Ramtek Lok Sabha निवडणूक येत्या 19 तारखेला होणार आहे. त्याच निमित्ताने आम्ही Vidarbha Darpan News आज नरखेडमध्ये पोहोचलेलो आहे. काही मतदार आपल्यासोबत आहे, आपण त्या मतदारांना जाणून घेऊया हवा कोणाची या संदर्भात आपल्यासोबत.
याचा व्यापाऱ्याचाच एक मोदी आहे, गरीब बुधाचा मोदी नाही आहे. मोदी फक्त गरीब बुधाचा नाही आहे, फक्त कंपन्यावाल्याचा, मोठ्या कंपनीचाच मोदी आहे. दुसरा काही नाही. 5,000 लुबाडलं. पहिल्या पंचवार्षिकमध्ये 15 लाख खाते में डालूंगा, काला धन निकालूंगा. कहाँ से निकाला? किसे खाते में डाला? तुम्हारे खाते में डाला या मेरे खाते में डाला? दिखा तो नहीं. हर भ्रष्टाचारी बढ़ा दी, ईडी लगा दी. हमारे पक्ष में आओ नहीं तो जाओ अंदर, हमारे पक्ष में नहीं तो जाओ अंदर. क्या उसमें कुछ नहीं है.
तर आपण जाणून घेऊ शकतो की मोदी सरकार फक्त नावापुरती खाजगी आणि व्यावसायिकांची म्हणजे सत्ता मोदीकडनं घेतली जाते, अशी इथल्या स्थानिक मतदारांची भावना आहे.
काहीच नाही केलं आहे कोण. नागपूर जिल्ह्यात आज हे पाहून घ्या, अमरावती जिल्ह्यात.
आपल्यासोबत आणखी मतदार आहे.
19.
19 तारखेला मतदान आहे, तर काय अपेक्षा आहे?
हो, पुढच्या महिन्यात. की शेतीमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे असे आमची एक अपेक्षा आहे. आणि जाण्या येण्याचे जे पांधन रस्ते आहे शेतापर्यंत, ते शेतकऱ्याचे खुले करून देण्यात यावे.
आता काँग्रेस, भाजप जे आता जो राजकारणाचा घोळ जो झालेला आहे, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हो. हो.
जे राजकारण आता जे राजकारण मिक्स राजकारण झालं,
हे राजकारण ते ना त्याचं राजकारण खेळावं, पण शेतकऱ्याची पिळवणूक करू नये.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव.
योग्य भाव पाहिजे आम्हाला शेतकऱ्याला. तुमची कर्जमाफी नको, तुमचं अनुदान नको, काहीच नको आम्हाला. फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे.
कुठं राहता काका? नाव सांगा, गाव.
मी पुरुषोत्तम मोतीरामजी भोसे, मुक्काम पोस्ट दावसा, तहसील नरखेड, जिल्हा नागपूर.
धन्यवाद.